आत्माराम समास ४. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, साधने पुष्कळ आहेत, पण जे सकळ साधनांचे सार आहे, ज्यामुळे तू भवसागर ओलांडून पलीकडे जाशील, ज्या साधनांनी अपार साधक सिद्ध झाले, ते साधन आता तुला सांगतो. अध्यात्माचे निरूपण श्रवण करावे, मग त्यांचे मनन करता समाधान मिळेल. श्रवण मनन चिंतन करता स्वरूपाचे ध्यान लागेल. त्या ध्यानाने आत्मस्वरूपाच्या ठिकाणी समाधी लागते. प्रथम अध्यात्मनिरूपण श्रवण करायला पाहिजे, मग त्याचे मनन करायला पाहिजे. आत्मानात्मविवेक करायला पाहिजे. आत्म्याचा सारखा ध्यास लागला, दृश्याच्या तावडीतून सुटलेले मन थोडा वेळ आत्म्याच्या ठिकाणी राहू शकते. ध्यान साधले, ध्यानाच्या अभ्यासाने समाधी अवस्था प्राप्त होते. समाधी पचली की जीव शांत, तृप्त, समाधानी होतो. संत, सज्जन, परमात्म स्वरूपाचा अनुभव असलेले महानुभाव यांच्याशी परमार्थ चर्चा करीत जावी. त्यामध्ये ज्ञातेपणाने म्हणजे मला सर्व कळले या भावाने हयगय करू नये. आपली वृत्ती सर्वसाधारणपणे बहिर्मुख असते. ती अंतर्मुख होण्यास संतसंगती फारच उपयुक्त आहे. त्यांचा सहवास वृत्ती आत स्थिर करण्यास फार साह्यक होतो. अंतर्मुखता पक्की होईपर्यंत संतसंगती अत्यावश्यक आहे. परमार्थाचा खटाटोप केला असता लाभच मिळतो. दिवसेंदिवस वृत्ती शुद्ध होत जाते, अधिकाधिक निर्मल होत जाते. संत सहवासात सदैव आध्यात्मिक चर्चा चालते. ते अध्यात्मानी ओतप्रोत भरलेले असतात. त्यामुळे त्यांच्या सहवासात नकळत मन दृश्यातून सुटून परमार्थात रमते. श्रवण आणि मनन यासारखे दुसरे साधन नाही. म्हणून ते सतत व नवीन नवीन श्रवण मनन करावे. श्रवण व मनन दोन्हीत सातत्य पाहिजे. परमात्मस्वरूप अनंत आहे, तसेच ते सदैव ताजे आहे. त्यामुळे सातत्य व नाविन्य अनुभवास येते. ग्रंथात जसे बोलले आहे तसा अनुभव आपल्याला आला पाहिजे. त्यामध्ये निसंशयता पाहिजे. असा निश्चय होणे ही देखील क्रियाच आहे. ग्रंथवाचन हे सुद्धा श्रवणामध्येच येते. ग्रंथात जो विचार सांगितला असेल त्याच्याशी वृत्ती तदाकार होते. म्हणून परमार्थ ग्रंथामध्ये भक्ती, ज्ञान, वैराग्य यांचेच विवेचन असते. त्यांच्या अभ्यासाने आपल्या अंतःकरणात भक्ती, ज्ञान, वैराग्य विचार झिरपले पाहिजेत. माणूस खरोखर परमार्थाचा अधिकारी बनला पाहिजे. हे ऐकून शिष्य म्हणाला, अहो स्वामी, आपण सारे जाणता. आता तुम्ही आपले दिलेले वचन पूर्ण करावे.
तुम्ही सारे नाशिवंत घेतले, आता मला साधन करायला लावू नये. सद्गुरूंनी आधीच शिष्याला नाशिवंत सर्व मला देऊन टाक असे सांगितले होते, नंतर तुला परमात्म दर्शन करून देईन. नाशिवंत सारे सद्गुरूंना दिले म्हणून परमात्मा दर्शनासाठी आता मला साधन करायला लावू नये असे शिष्य म्हणतो. मग सद्गुरू म्हणतात, पण नाशिवंत काय आहे त्यातील खोल व गूढ अर्थ आता सांगतात. सद्गुरू म्हणतात, शिष्या चित्त द्यावे, नाशिवंत काय आहे हे तू ओळखावे, तुला साधन करायला लागणार नाही. <coughs> माझी तशी प्रतिज्ञाच आहे. आता नाशिवंत काय आहे? देह पंचभूतिक नाशिवंत, मन बुद्धी कल्पना नाशिवंत. आता स्वामींनी आपली प्रतिज्ञा पूर्ण करावी असे म्हणतो आहे तो कोण आहे? मला नाशिवंत अर्पण केलेस त्यामध्ये तोही आला. हा जो व्यवहारात वावरणारा खोटा मी आहे तो सुद्धा नाशिवंत आहे. देहामध्ये एक खरा मी असतो, तो देहाच्या कोणत्याही अवस्थेत जसाच्या तसाच राहतो. सर्व क्रिया करणारा मी नाशिवंत असतो, तो सुद्धा सद्गुरूंना अर्पण करावा लागतो. तू सर्व काही दिले म्हणतोस, मग जो देणारा आहे तो त्यातून शिल्लक कसा उरेल? तुला जे उरले आहे असे वाटते ते कधीच मला दिले गेलेले आहे. व्यवहारात देणारा द्यायची वस्तू देऊन वेगळा उरतो, पण परमार्थात द्वैताचे अद्वैत व्हावे लागते. तिथे देणारा वेगळा उरू शकत नाही. तू पण नाशिवंतामध्येच आलास. स्वतःला चोरून ठेवून तू उरलेले नाशिवंत देतोस. स्वतःला देताना तू का काकू करतोस? फटरे पडत मूर्खा. शिष्य नाशिवंत देतो, पण अहंकार सद्गुरू अर्पण करण्याचे धाडस त्याला होत नाही. शिष्य नीट विचार करतो, म्हणतो माझा अहंकार मीपणा तुम्हाला दिला तर आता काहीच नाही उरले. त्यावर स्वामी सद्गुरू म्हणतात, अरे काही उरले नाही हे म्हणणे सुद्धा नाशिवंतामध्येच येते. काही उरले नाही हे म्हणणे सुद्धा मीपणातूनच येते. काही आहे असे म्हटले तर ते सद्गुरूंना द्यायचे आहे. काही उरले नाही, दृश्य नाशिवंत उरले नाही म्हणजे दृश्याशिवायची पोकळी उरली. नाशिवंत गेले पण शाश्वत आहे असे झाले नाही. दोन्हीच्या संधीत शून्य अनुभवास येते. ते ओलांडले की स्वरूपदर्शन घडते. सद्गुरू म्हणतात शून्य पण मिथ्याच आहे. त्याचा निरास झाला की आत्मा सदोदित संचला आहेच. आता यामध्ये साधकाला वेगळेपणाने स्थान नाही.
स्थूल देह, सूक्ष्म देह, कारण देह या तिन्ही देहांचा निरास झाला की केवल आत्मस्वरूप उरते. ते साक्षी रूपाने विश्वाच्या अंतर्यामी असते. स्वामी सद्गुरू म्हणतात, जो ज्ञाता ज्ञेय वस्तूशी तदाकार होतो तोच खरा ज्ञाता होय. साधक आत्मस्वरूपाशी तादात्म्य पावतो त्यानेच खरे देह गाठले आहे. जर वेगळेपणाने साधक राहिला तर वृत्तींना फार तर शून्यपणा आणता येईल. त्यामुळे आत्मस्वरूपाशी समरस होणे हेच साधकाचे ध्येय आहे. आत्मस्वरूपाला वेगळेपणाने पाहिले तर मोक्ष जोडता येणार नाही. आत्माही दिसेल असा नाही असे माणसाचे मत बनते. जीव या सृष्टीत वावरतो. मन, बुद्धी, इंद्रिये यांच्याद्वारा तो आपल्यापेक्षा वेगळ्या, भिन्न असणाऱ्या गोष्टींचे ज्ञान मिळवतो. दृश्य वस्तूंचे ज्ञान होते वेगळेपणाने, पण आत्म्याचे ज्ञान वेगळे राहून होऊ शकत नाही. आत्मवस्तूशी समरस होऊनच त्याचे ज्ञान होऊ शकते. वेगळेपणाने पाहता आत्मा दिसत नाही, म्हणजे आत्मा दिसणारी वस्तू नाहीच असे त्याचे मत बनते. यामुळे आत्मा नाहीच असे मत प्रगट होते. आपले डोळे पंचभूतात्मक सृष्टी पाहण्यासाठी पंचभूतांपासूनच बनले आहेत. जे जे डोळ्यांना दिसते ते ते पंचभूतात्मक आहे असे जाणून जे दृश्यालाच कवटाळून बसतात ते प्राणी नाडले जातात. आत्मा पंचभूतांना ओलांडून राहतो. ज्यांची ज्ञानदृष्टी इंद्रियांच्या पलीकडे जात नाही त्यांना आत्मदर्शन होणे नाही. जो पंचभूतांचा दास असतो त्याला मायेच्या अंमलाखालीच राहावे लागते. त्याला संथपणे नित्य नवीन जन्म घ्यावे लागतात. वासना नष्ट न झाल्यामुळे, दृश्यात जीव अडकून राहिल्यामुळे जीवाला पुन्हा पुन्हा जन्ममरणाच्या चक्रात अडकावे लागते. यावर शिष्यानी आशंका घेतली. तो आर्जव करून स्वामींना म्हणाला, पण बहुतेकांनी तर पंचभूतांचीच सेवा केली आहे. जगातील सामान्य माणसे, साधू, सज्जन यांनी धातू, पाषाण, मूर्ती यांचेच भजन केले आहे. जे कोणी नित्यमुक्त झाले त्यांनीही धातुपूजन केले. मग त्यांना पण पुन्हा जन्म घ्यावा लागला का नाही? कारण धातूच्या पाषाणाच्या मूर्ती या पंचभूतात्मकच आहेत. असा शिष्याच्या अंतःकरणातला भाव जाणून स्वामींना आनंद झाला. याला आता लवकरच स्वस्वरूपाचा अनुभव येईल असे स्वामी मनाशीच म्हणाले. शिष्य श्रवण करतो, मनन करतो, मग त्याच्या मनात ज्या शंका येतात त्या तो गुरूंना विचारतो. श्रवण मनन प्रक्रिया चालू आहे, शंका उपस्थित होतात, त्यांचे निरसन गुरुमुखातून होते. शिष्याची प्रगती कितपत होते आहे हे त्यावरून गुरूंना कळते. प्रत्यक्ष अनुभव आल्यावर शंकेला जागाच उरत नाही. असा विचार करून स्वामींनी कृपाळूपणे शिष्याला न्याहाळले.
आणि मोठ्या मधुर वाणीने स्वामी शिष्याशी बोलू लागले. आता सूक्ष्म गोष्टीत ते शिष्याला सांगतात. प्राणी जेव्हा देह सोडून जातो तेव्हा स्थूल देह तर नाश पावतो, पण वासनात्मक सूक्ष्मदेहाने तो जिवंत असतो. वासनांमुळे त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. पहिल्या जन्मातल्या वासना तृप्त करण्यासाठी जीव जन्म घेतो. सर्वच वासना तृप्त होत नाहीत, शिवाय काही नवीन वासना निर्माण होतात आणि पुन्हा देह पडला तरी वासनात्मक देह ताजातवाना राहतो, पुन्हा देह धारण करतो, म्हणून जन्ममरणाच्या चक्रात अडकतो. या स्थूल देहाचे मूळ वासनात्मक लिंगदेह आहे. सूक्ष्मदेहाचे राहणे अज्ञान देहात असते. अनेक जन्मांच्या वासनेच्या साठ्यातून ज्या तृप्त होण्यासाठी तयार झालेल्या असतात तेवढ्याच सूक्ष्मदेहात प्रगटतात. उरलेल्या बीजरूपाने अतिसूक्ष्म असलेल्या कारणदेहामध्ये सुप्त असतात. कारणदेह अज्ञानमयच आहे, त्यामध्ये आत्मविस्मृतीचे मूळ आहे. कारणदेह म्हणजे अज्ञान, मी आत्मा आहे हे ज्ञान, त्याला महाकारण देह म्हणतात. महाकारण देहामध्ये आत्मस्मृती आहे. कारण देहात द्वैत असते, त्याच्या पार्श्वभूमीवर साऱ्या वृत्ती येतात जातात. पण महाकारण देहात मी आत्मा आहे ही एकच वृत्ती आहे. मनाचा आधार नाहीसा झाला तर दृश्याचा अफाट पसारा नाहीसा होतो. दृश्याचा पसारा नाहीसा झाला की तो जीव जन्ममरणाच्या चक्रातून सुटला. जागेपण, स्वप्न, गाढ निद्रा या अज्ञानाच्या अवस्था आहेत, पण तुर्यावस्था ही ज्ञानाची अवस्था आहे. या अवस्थेत आत्मस्वरूपाची जाणीव असते, तशीच विश्वाची विश्वव्यापी स्वरूपाची जाणीव असते. येथे मनाचे शुद्ध व विश्वव्यापी स्वरूप असते. पण ही अवस्था जिरून विश्वव्यापी मी सुद्धा उरत नाही. या दिव्य अवस्थेत दृश्य नसते, परमात्म स्वरूप तेवढे विलसते. स्थल, काल, वस्तू यांचे विलिनीकरण झाले की जन्ममरणाचे चक्र पण नाहीसे होते. अशी तुर्यातीत अवस्था प्राप्त होणे हेच भक्तीचे फळ होय, ज्यामुळे संसारमूळ म्हणजे अज्ञान नाहीसे होते. अज्ञान नाहीसे झाले की निस्संग निर्मळ आत्मस्वरूप आपण आहोत असा साक्षात्कार होतो. ज्ञानमार्गात आत्मानात्मविवेक करावा लागतो. भक्तिमार्गात मी तुझा आहे असे प्रेमाने ईश्वराला आळवता आळवता जीव कधी ईश्वर स्वरूपच होतो हे त्यालाही कळत नाही. अशा प्रकारच्या भक्तीमुळे भक्ताच्या हृदयात आत्मज्ञान उदय पावते. भक्ती ही ज्ञानाची जननी आहे. संपूर्ण संगरहित म्हणजे मोक्ष. दृश्याला मनाने चिकटणे ही आसक्ती. आसक्तीरहित झाल्यावर मीपणा क्षीण होतो. पण मीपणा संपूर्ण गेल्यावर लक्ष द्यायला लक्षच उरत नाही. लक्ष गेले की अलक्षही जाते. हाच आत्मा आहे असे समजून दृश्यालाच मिठी मारली तर मोक्ष हातचा जातो. म्हणून ताबडतोब आत्मनिवेदन करावे.
द्वैत असते तिथे मोक्ष संभवत नाही. जोपर्यंत स्थूल मी गेला पण सूक्ष्म मी जात नाही, संपूर्ण अद्वैत होत नाही, तोपर्यंत मोक्ष कसा मिळेल? म्हणून समर्थ म्हणतात, ताबडतोब आत्मनिवेदन करावे. मीपणाने यत्किंचितही उरू नये. अद्वैत ज्ञान प्राप्त झाले म्हणजे द्वैत उरले नाही. द्वैताच्या अतीत असणारे विज्ञान तेच आत्मनिवेदन जाणावे. जिथे मी तू पण नाही, द्वैत नाही. मी गेला की तू पण जातो. मग केवळ परमात्म स्वरूपच एकजिनसीप्रमाणे उरते. हे खरे आत्मनिवेदन आहे. आता ज्या माणसाची अशी स्थिती आहे त्याला पुनरावृत्ती कशी? सर्व ज्ञान झाल्यावर जी ज्ञानोत्तर भक्ती असते ती जो भक्त करतो तो देवाचा अत्यंत आवडता भक्त असतो. भक्ताची व्याख्याच अशी आहे की जो विभक्त नाही तो भक्त. हे मोठे मजेशीर द्वैत व अद्वैत आहे. तो एकाच वेळी भक्त आहे आणि त्याला स्वरूपाचे ज्ञानही आहे. ज्ञानी भक्त सगुणाची उपासना करतात, अज्ञानी पण सगुणाची उपासना करतात, पण ज्ञानी भक्त भ्रमापासून दूर असतो. अज्ञानी मायेमुळे भ्रमतो. भक्ती करता करता, उपासना करता करता त्याचा भ्रम नाहीसा होऊन सद्विद्या मायेच्या कृपेने तोही ज्ञानी भक्त बनू शकतो. ज्यांना आता स्वामित्व प्राप्त झाले आहे त्यांनी पूर्वी दास्यत्व केलेच होते, सगुणाची उपासना केलीच होती. ज्ञानप्राप्तीनंतरही त्यांनी सगुण उपासनेचे महत्त्व ओळखून सगुण मूर्तीच्या भक्तीचे महत्त्व कायम ठेवले तर जगावर फार उपकार होतात. त्याच्या स्वतःपुरती सगुणाच्या उपासनेची गरज संपली तरी इतरांची संपलेली नसते. म्हणून त्याने सगुण उपासना चालू ठेवली तर लोकांना त्याचा फायदा होतो. समर्थ म्हणतात, आता असो हे बोलणे. नाशिवंताचा विचार करावा आणि आपला अनुभव मला सांगावा. नाशिवंत काय काय आहे हे स्वामींनी शिष्याला सांगितले. आता पूर्ण विचार कर आणि जी प्रचिती येईल ती मला सांग. आता पुढच्या समासात शिष्य आपला अनुभव सांगेल. प्रचिती खरी किती, भ्रामक किती हे पाहून स्वामी शिष्याची प्रचिती दृढ करतील. याप्रमाणे भगवंताच्या दासांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारा आत्माराम ग्रंथाचा चौथा समास संपला. पुढच्या समासात आत्मज्ञानाचे वर्म सांगितले आहे, ते अतिशय लक्ष देऊन ऐका. समास 4 समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.